गोपाल अरबट यांच्यावर झालेला गोळीबार तसंच माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा काहीही संबंध नाही. मी माझ्या पक्षाच्या कामासाठी काल रात्रीच मुंबईला निघालो होतो आणि आज सकाळी मुंबईला पोहोचल्यावर हा गोळीबार झाल्याचं मला समजलं. पोलिसांनी या गोळीबाराची सखोल चौकशी करावी आणि हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिंदे गटाचे amaravati जिल्हा प्रमुख अरुण पडोळे यांनी केली आहे.
काल जो हा गोळीबाराचा प्रकार जो घडला, हा गोळीबाराचा प्रकार घडला ही माहिती मला आज सकाळी मी मुंबईला पोचलो 8 वाजता. काल 10 वाजून 40 मिनिटाच्या गाडीने मी amaravatiवरून निघालो आहे आणि 10 वाजता आज सकाळी जेव्हा 8 वाजता मला हा प्रकार माहिती पडला तो इलेक्ट्रॉनिक media व पत्राद्वारे मला पेपरद्वारे मला माहिती पडला. पण ह्या प्रकाराशी माझं आणि माझ्या सहकारी बांधवांचं काही लेनदेन नाही आहे. मी पोलीस प्रशासनाला एवढंच म्हणू इच्छितो की हा जो प्रकार घडला ह्या प्रकरणातनी सखोल चौकशी करावी व दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करावं आणि ज्यांनी ह्या प्रकार केला असेल त्याच्यावर कठोर चौकशी व्हावी आणि त्याच्यावर कारवाई व्हावी, एवढंच मी म्हणतो.